बिग बॉस बिग बॉस सांगू इच्छितात देवी खिंडीच्या सर्व प्रेक्षक मायबापांनी एकदम शांत बसावे, कारण Vishal Nikam आज तुम्हाला आता जे काय करताय ते बघा. हा, तर सुरुवात करूया. रामकृष्ण हरी माऊली, ज्योतिबाच्या नावानं, सिद्धोबाच्या नावानं. तर त्या माऊलींच्या आशीर्वादाने मी घरात एंट्री घेतली, बिग बॉसच्या घरात. थोडक्यात जर्नी माझा सांगतो. पहिल्या दिवशी पाऊल टाकलं घराच्या आत बिग बॉसच्या, तुम्ही सगळ्यांनी बघितलेच. पण त्यावेळी माझ्या डोक्यात काय काय गोष्टी होत्या माहितीये? मी एकटा पाऊल टाकत नव्हतो. माझा अख्खं देवीखिंडी गाव, देवीखिंडी गावातला प्रत्येक माणूस, देवीखिंडी गावातला प्रत्येक प्रत्येक माऊली आणि आपला खानापूर तालुका, जिल्हा, अख्खा महाराष्ट्र जो माझ्यावरती प्रेम करतोय, जो आतापर्यंत मी दख्खन राजा ज्योतिबा केला, मिथून केला, साता जन्माच्या गाठी केल्या, या सगळ्या माझ्या कामावर प्रेम करणारा प्रत्येक प्रेक्षक मायबाप माझ्याबरोबर त्या घरात एंट्री करत होता. आणि खूप मोठी जबाबदारी होती. दोन नंबरला मी घरामध्ये एंट्री केली. ऑलरेडी सोनाली पाटील यांची पाटी लागली होती. ठरवलं एक नंबरला पाटी लावायची आणि एक नंबर परफॉर्मन्स करायचा. आणि झाली सुरुवात. घेतलं माऊलींचं नाव आणि सुरुवात झाली. पहिल्यांदा जरा हळूहळू हळूहळू जरा बघितलं कोण कसं आहे काय आहे. आपण आपलं घरी बघत राहायचं, आपल्या मातीने आपल्याला शिकवलंय, समोरच्याला रिस्पेक्ट करायचा. सगळ्यांचं चेहरं बघितलं, कोण कसं आहे कोण कसं वागतंय सगळं बघितलं. त्यानंतर सुरुवात केला गेम. ते पण कुठनं, इथनं नाही, इथनं. जसं भैया म्हणले, भैया खरंच तुम्ही बिग बॉस फॉलो केलाय आणि सगळ्यांनी फॉलो केलाय तो, की मी खरंच इथनं किंवा कोणत्या स्वार्थापोटी कुठला गेम खेळलो नाही. मी तिथे जे मनाला पटलं तेच मी केलं. बरोबर तर बरोबर, चुकीच तर चुकीच. मी चुकलो तरी मीही चुकलो तेही मान्य केलं.
तर मला एवढंच म्हणायचं की मिथूनचा ज्यावेळी पहिला ट्रेलर लॉन्च झाला तेव्हा मी गावात आलो होतो ज्योतिबाच्या देवळामध्ये, सगळेजण जमले होते. प्रत्येक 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 माणूस गावातला प्रत्येक प्रेक्षक, प्रत्येक मी माझ्या घरातला प्रत्येक माणूस म्हणेन, हे गाव म्हणजे माझं घर आहे, सगळेजण तिथे जमले होते. त्यावेळी मी बोललो होतो की दिल्ली अजून खूप लांब आहे आणि तो प्रवास खरा सुरू झाला आणि तुमच्या तुमच्या आशीर्वादाशिवाय, तुमच्या प्रेमाशिवाय हे खरंच कधी शक्य नव्हतं. तर मनापासनं खरंच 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 thank you so much, कारण तुमच्या सपोर्टशिवाय ते म्हणतो ना मी की आई शपथ सांगतो हे तुम्ही नाही तर मी नाही. तर खरंच सांगतो की हे साता जन्माचा लव आपलं कायम राहणार आहे, साता जन्माचं प्रेम हे कायम राहणार आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचा सपोर्ट राहणार आहे. तुमच्यासाठी मी काय पण करायला तयार आहे. आणि जसं सांगितलं, आताची सुरुवात झाल्या, आताची सुरुवात झाल्या आणि त्या गावातल्या प्रत्येक पोराला मी एकच सांगतोय, काय सांगतोय, नाचायचं नाही. मध्येच कसं वाजलं, मला बिग बॉसच्या घरातली आठवण आली, गाणं वाजलं की हा चला नाचा. पण आता बिग बॉस वगैरे संपला आणि सारखा माईक बीक चेक करत असतो, कॅमेरा असं चालताना असं होतं की यार कॅमेरा बघतोय काय, असं असं होत असतं. म्हणजे सगळ्या गोष्टी शंभर दिवस असं झालंय ना. पण खूप काही शिकवलं बिग बॉसच्या घराने, कलर्स मराठीला आणि बिग बॉसच्या म्हणजे एंडमॉलच्या सगळ्या ते आता ती कंपनी, खूप खूप मी आभार मानतो त्यांचं, कारण त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मी आत घरात गेल्यानंतर तुम्ही सगळ्या माऊली लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. आणि येस, मी हजार टक्के काय डोळे झाकून मी हे सांगतो की मी बिंदास का खेळलो माहितीये की मला विश्वास होता की माझं गाव, माझा तालुका, माझा प्रेक्षक मायबाप माझ्यावरती बिंदास प्रेम करणार आहे. ते सलग नऊ आठवडे नॉमिनेट होऊन सुद्धा Vishal Nikam फकड्या वाचला होता. आणि त्यावेळी एकच डर काय कुठली होती, हाय बघ शती विखेटीचा पट्ट्या, सुट्टी नाही, शंभर टक्के सांगतो, खरंच सुट्टी नाही दिली. एकदा डोक्यात भरलेल्या गोष्टी ना नडला की आपण पण सोडत नसतो. या बघितलंय तुम्ही टास्क मध्ये, प्रत्येक टास्क मध्ये बघितलंय, त्यामुळे नडायचं नाही. आपल्या गावाच्या पोराला कमी नाही समजायचं. क्या बात आहे तात्या, तात्यासाठी होऊन जाऊ द्या टाळ्या. तर येस, मला एवढंच म्हणायचं आहे की अय थांबा थांबा, मागचे सगळे बघतात, एक मिनिट थांबा. दिसतंय का अजय?
तर हा, मला हेच म्हणायचंय की प्रवास सोपा नव्हता बरं का. लय रडलो घरामध्ये, म्हणजे रडणं म्हणजे मी हारलो म्हणून रडलो नव्हतो, इथून फील केलं होतं सगळं. आपल्या माणसांची खूप आठवण येत होती, माझ्या गावाची खूप आठवण येत होती. कधी कधी एकटा पडत होतो. म्हणजे आपलीच लोक ज्यावेळी आपल्यावर, अ, विश्वासघात करतात आपला, त्यावेळी लय त्रास होतो. आणि, अ, तो त्रास त्या घरात झाला. आपलं मनापासून मानलं. आपल्या गावातल्या लोकांचा हाच एक प्रॉब्लेम आहे, चांगला गुण आहे म्हणे की आपण ना मनापासून एखाद्यावर जीव लावला की लावतो, आणि तेच मी तिथं केलं. पण, अ, जरा कुठं गोष्टी घडल्या काय काय, आणि, अ, मग जरा हरवलो, रडलो. माऊलींची आठवण आली, माची आठवण आली, पप्पाची आठवण आली, माझ्या गावातल्या प्रत्येक माणसाची आठवण आली. अरे माझ्या गावातला माणूस असता तर असा वागला नसता, खूप चांगल्या पद्धतीने खूप प्रेमाने वागला असता. आणि ते मी लास्टपर्यंत वागत आलो. पण नंतर ठरवलं त्याला बास झाला आता देवीखिंडीचा वाघ काय आहे ते दाखवायला पाहिजे, खानापूर तालुक्याचा वाघ काय आहे ते दाखवायला पाहिजे, सांगली जिल्हा एम एल दहा दाखवायला पाहिजे. आणि ते डोक्यात ठेवून, ते डोक्यात ठेवून, डोक्यात काय गोष्टी ठेवून मनाने खेळलो, म्हणजे प्रेमानं, प्रेमानं सगळ्या गोष्टी केल्या. आणि बघितलं तुम्ही. आणि मी इथनं बाहेर येताना ज्यावेळी ट्रॉफी मिळाली, एक विश्वास होता मला. तुम्ही बघितलं असेल लास्टचा जो चालला होता नाही शो, त्यावेळी मी माझ्या चेहऱ्यावर दडपण नव्हतं किंवा मी अरे काय होणार असं टेन्शन नव्हतं. आई शपथ सांगतो, आपल्याला कॉन्फिडन्स होता की माझी लोक मला कधी हारून देणार नाही. कारण, कारण, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं पोर, प्रत्येक, प्रत्येक गावातला माणूस, प्रत्येक पोरग हे माझ्यात बघत होतं की Vishal Nikam म्हणजे ती सगळी लोक खेळतात आणि मी त्यांच्यासाठी खेळतो. तर बस म्हणलं आता मग सुट्टी द्यायची नाही. आता माऊलींचं नाव घेतलं आणि शेवटी त्या कॉन्फिडन्सनं महेश सरांनी नाव उचललं. फक्त माऊली आणि देवीखिंडी गाव आणि आपली महाराष्ट्राची जनता अख्खी, प्रेक्षक मायबाप सगळी लोक आठवली आणि म्हणलं सांग भलं, जमलं, मग जमलं. आणि तिकडे येताना पहिल्यांदा बघा, मी आमचे इंटरव्ह्यू माझे खरंच बरेच होते, पण म्हणलं ज्या मातीत घडलाय की नाही Vishal Nikam, ज्या शाळेत शिकलाय की नाही, ज्या हायस्कूलवरती मार खाल्लाय की नाही, त्या, त्या, त्या Vishal Nikamला पहिल्यांदा गावात यायला पाहिजे. मग रात्रीच आम्ही पप्पा वगैरे सगळे आले होते, रात्रीच गाडी म्हटलं चला आधी गावाकडं मग बाकीच्या गोष्टी बघू. गावात आल्यानंतर येत येत मी बघत होतो, आता काय राडा केलाय तुम्ही, म्हणजे सुट्टी दिली नाही तुम्ही अजिबात. हा, प्रत्येकानं वोट करून प्रत्येकाला म्हणजे बस भैया, म्हणजे इलेक्शन काय असतं ते मला आज समजलं. म्हणजे तुम्ही किती मेहनत घेता. मी जरा राजकारणात ऍक्च्युली थोडं इंटरेस्ट माझा थोडा कमी आहे खरं तर. आमचे सगळे लोक आहेत इंटरेस्टेड, पण माझी तसं म्हटलं की माझी थोडी फील्ड वेगळी. पण मला हे समजलं की प्रेम केलं ना लोकांनी, काय प्रेम असतं ते आज समजलं मला. आणि ते आपण भैयांवरती देत आलोय, अनिल भाऊंवरती देत आलोय. तर येस, भारी वाटते, लय भारी वाटते, खूप खुश आहे. जे मिळवलंय हे सगळं, ऐ, हे जे सगळं मिळवलंय ना, तो बिग बॉसचा तिसरा डोळा आहे ना, बिग बॉसचा तिसरा डोळा, तो बिग बॉसचा तिसरा डोळा तुमचा आहे, तुमच्या सगळ्यांचा तिसरा डोळा आहे, सगळ्यांचा तिसरा डोळा. मी हेच सांगत आलो नाचताना डॉल्बीत म्हटलं हे माझं नाही, हे आपलं आहे, हे आपलं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेचं आहे, ज्या लोकांनी मला सपोर्ट केला. तर खरंच खूप मनापासून प्रेम. अं, आता काय गोष्टी बोलून नाही दाखवणार, काय गोष्टी करून दाखवेन, ते वेळ आल्यानंतर तुम्हाला समजेलच काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे. डोक्यात डोक्यात प्लॅन फिट झाले, ते फक्त अंमलात आणायचे, ते करून दाखवेन मी. बाकी तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, त्याच्याशिवाय खरंच मी काय नाही. आणि मला जी एनर्जी मिळते ना, जी ताकद भेटते ना, ते खरंच माझ्या गावामुळे मिळते. आणि मला अभिमान वाटतो की मी देवीखिंडी गावचा आहे. तिथे एवी दाखवली भैया, पप्पांनी तर आमच्या कधी टीव्हीवरती बोलले नसतील, मा कधी सगळ्यांसमोर आली नाही, माझी बहीण कधी आली नाही. हे तिघं आल्यानंतर खूप भारी वाटलं. आईला म्हणलं इथंच सार्थक झालं जीवनाचं, की आपली माणसं तिथं आली, बघितली, मी एवढं तर करू शकलो. त्याच्यानंतर दुसरा एवी धावला, अख्खं गाव पोस्टर घेऊन उभं होतं. टीव्हीवर दिसतंय माझं गाव, देवीखिंडी गाव टीव्हीवर दिसतंय. आईला खूप मोठी गोष्ट आहे. इथं लोकांना विचारा, म्हणजे माझ्या बाजूला वि-, विकास, मिनल हे सगळे बसले होते ना, ते पण येडी झाली. आईला मग असला कुठं जे वरून शूट घेतलं होतं कॉलेजच्या ह्याच्यावरनं, आपल्या हायस्कूल शाळेवर, तर इथं सगळेजण पोस्टर घेऊन उभा होते, म्हणजे राडाच केला तुम्ही. सो हेच प्रेम माझ्यावरती पाहिजे. विश्वास ठेवा, फक्त विश्वास ठेवा, बाकी सगळं मी, मी सगळ्या गोष्टी करणार आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राज्यासाठी. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you so much. काय वाजव झिंग झिंग झिंगाट वाजवायचं जरा थोड्या वेळानं वाजवू. तात्यांची, अं, तात्या थोड्या वेळानं वाजवू. जय हिंद, जय हिंद.
तात्याला नाचू दे रे बाय.
ए, एकदा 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 फक्त मी एक गोष्ट करतो, सगळ्यांनी करायची बरोबर, कारण देवीखिंडी गावाच्या प्रत्येक पोरानं, भैया सॉरी, एक गोष्ट फक्त करतो, इथं प्रत्येक पोरानं प्रत्येक माणसात ती ते डोक्यात ठेवून करायचं आहे की आपल्या गावासाठी आपल्याला खरंच खूप प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांनी सांगतोय, सगळ्यांनी असं काय करून दाखवायचं, नाव गावाचं नाव रोशन झालं पाहिजे. आणि त्यासाठी आणि तिथे जे रोशन होईल ना त्यावेळी एकच करायचं, काय अरे हाय बघ ती खिंडीचा पट्ट्या, हे सगळ्यांनी करायचं आहे. काय सुट्टी द्यायची नाही. चला.